We are ready, we are eager to know. आम्हाला म्हणजे उत्सुकता आहे, क्युरिओसिटी आहे जाणून घेण्याची. म्हणून ह्याचा संबंध ह्या इतिहासाचा आपल्या दररोजच्या जीवनाशी लक्षात ठेवा. ह्या इतिहासाचा संबंध आपल्या दररोजच्या जीवनाशी येऊन ठेपलेला आहे. आपल्या जीवनातल्या अनेक गोष्टी अशा का, आपल्या चार भारतीय धर्मांनी आपली संस्कृती कशी सुंदररित्या जम जपली. hindu धर्म, jain धर्म, शीख धर्म, बौद्ध धर्म हे भारतीय मातीतून जन्माला आलेले जन्म धर्म आहेत. ह्यांनी कसं सौंदर्याने जपलं, तर ज्याला आपण कॅथोलिक धर्म म्हणतो, ख्रिश्चन धर्म म्हणतो, ह्या धर्माने सुद्धा त्यांच्या बायबलमधून ह्या सगळा इतिहास आणि ह्याच्या संबंधीचे सगळे तोडग्यापासून सगळं कसं सुंदररित्या जपलं आहे, पण सांकेतिक स्वरूपामध्ये. हे आपल्याला आज कळणं आवश्यक आहे. जो ज्या धर्माचा पाहिजे त्या धर्माचा पाहिजे ते असं आनंदाने, चांगली गोष्ट आहे. परंतु शेवटी इतिहास मानवाचा समान आहे. उद्या bomb हिंदूवर पडला काय किंवा बौद्धावर पडला काय किंवा ख्रिश्चनावर पडला काय, bomb बॉम्बच काय म्हणा, तो धर्मानुसार काय बदलणार नाही आहे. आलं लक्षामध्ये? तर म्हणून आपल्याला आपल्या या भारतीय संस्कृतीची ओळख खऱ्या अर्थाने करून घ्यायची असेल, ही भारतीय संस्कृती अशी का घडली त्यामुळे थोडी वेगळी, हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला हा इतिहास जाणणं आवश्यक आहे. म्हणून जर मूळ कारण नीट समजलं, मूळ इतिहास नीट समजलं की आम्ही मानव कुठल्या परिस्थितीतून गेलो आणि कुठल्या परिस्थितीपर्यंत आलो आणि मग त्यातून आमचं काय काय चांगलं करण्यासाठी कुठल्या कुठल्या शक्ती धावून आल्या, ते कळलं की मग आपल्या जीवनामध्ये, दररोजच्या जीवनामध्ये आपल्याला वागणं एकदम सोपं होऊन जाईल. आलं लक्षात? लक्षात येत आहे? त्यामुळे वाचताना एखादा भाग नाही कळला, कारण बराचसा भाग वैज्ञानिक आहे. कारण आम्ही जे समजतो की आता अकराशे सालापासून औद्योगिक प्रयोग सुरू झाले आणि सोळाशे सालापासून औद्योगिक क्रांती सुरू झाली, ही थातुरमातुर गोष्ट आहे. ह्याच्या हजारो वर्ष आधी या भारतातला नाही, या जगातला मानव एवढा प्रचंड विकसित होता की आम्ही ज्या कथा उडतो की अमुक अमुक ह्याच्याबरोबर उडत आला वगैरे वगैरे असं काही नव्हतं. शास्त्र आजचं जे science आहे त्याचे हजारो पट प्रगत होतं, लक्षात ठेवा. असा मानव पृथ्वीवर वावरलेला आहे, त्याच्या खुणा जागोजागी आपल्याला मिळत आहेत. आणि मग त्या काळातून आजच्या ह्या काळापर्यंत आम्ही कसे आलो, काय चुका झाल्या हे कळलं की मग काय चुका टाळायच्या, काय चुका करायच्या नाहीत हे आपल्याला अतिशय सोपेपणाने समजेल. मला माहिती आहे लेखा पहिल्याच लेखापासून तुम्हाला सगळं कळायला लागणार नाही आहे. आधीचा पहिला भाग खूप मोठ्या गोष्टी आधीच्या ज्या अजिबात माहिती आहे ते समजून घेण्यात जाणार आहे. पण शेवटी आम्हाला त्यातूनच कळेल की असे आम्ही सगळे कैदी का बनलो. आम्ही देवाला काय मानतो की तो आहे क्रूरकर्मा आहे, हिटलर आहे, कडक शिस्तीने फक्त आम्हाला नियम लावतो, त्या नियमात जरा चूक झाली की आमच्या कपाळी सजा आलीच.
नाही राजा. तो चुकीची सजा सुद्धा जेव्हा करतो ना shraddhavan आला, ती सुद्धा अशा प्रकारे करतो की त्यातून त्याचं कल्याणच व्हावं. आलं लक्षामध्ये? हे लक्षात घ्या. तो फक्त जे श्रद्धाहीन आहेत आणि जे श्रद्धावानाची वाट लावायला बघतात त्यांच्यासाठी मात्र डेफिनेटली काही कुठल्याही टोकाला जायची त्याची आणि त्याच्या आईची तयारी आहे, लक्षात ठेवलं पाहिजे आम्ही. पण हे आम्हाला पटणार कधी? आपण वृत्रासुराचं सगळं कार्य बघितलं उपनिषदामध्ये, पण ह्या सैतानाची मूळ ही शक्ती आली कुठून, हे कामं करायला लागला कसा, ह्याचा मानवाशी संबंध कसा जोडला, हे आपल्या या लेखमालेतून कळणार लक्षात ठेवा. आणि भक्त माता parvati अत्यंत प्रेमाने kashyap आला, ब्रह्मर्षी kashyap आला बालरूप देऊन त्याला त्याही वेळेस आधीचा इतिहास सांगते सत्ययुगाच्या पन्नास हजार वर्षानंतर की काय घडलं आणि पुढे काय घडलं ते सांगत राहणार आहे. म्हणजे आमच्या जीवनामध्ये आम्ही पहिल्यांदा जे कैदी आहोत नानाविध खोट्या श्रद्धांचे, नानाविध खोट्या अत्याचारांचे, त्यातून पहिल्यांदा बाहेर आलो. मग या भक्तीचा संबंध ह्या इतिहासामध्ये, त्यामध्ये भक्ती शब्द आला कुठे? आणि वेदांमध्ये भक्ती हा शब्दच नाही आहे. वेदांमध्ये भक्ती हा शब्दच नाही आहे, विचार करा. उपनिषदांमध्ये नक्की आहे, म्हणून तो मला मान्य आहे. मग तो वेदांमध्ये आहे पण उपनिषदांमध्ये, अहो वेद वेदांमध्ये नाही आहे, उपनिषदांमध्ये आला का आला, मध्ये काय घडून गेलं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मानवाला भक्ती का दिली देवाने? हा एवढ्यामुळे इतिहासातून गेल्यामुळे, एवढ्यामुळे हाल अपेक्षातून गेल्यामुळे त्या माणसासाठी परमेश्वराने सगुण साकार रूप धारण करायला सुरुवात केली आणि भक्ती दिली. आलक्षामध्ये. पण हे सगळं आपल्याला कळावं, प्रत्येक माझ्या बाळाला कळावं म्हणून अग्रलेख मला सुरू केलेली आहे ह्या भागामधून. असं म्हणजे आपलं सुंदरकांडच चालू आहे. त्या रामाचं हास्य सगळ्यांना वाटलं की आता सुंदरकांड संपलं, तीनशे छत्तीसावी ओवी आली, आता चारच, त्यानंतर म्हणजे आता एक दोन आठवड्यामध्ये आम्ही कसं सिरियलबद्दल नेहमी विचार करतो की आता या, या आठवड्यात संपला, हे सिरियल संपणार असं वाटतं वाटतं आज एवढी वर्ष होऊन गेली, बरोबर? तरी आपली बापूजी सिरियल चालूच आहे, बरोबर? कारण हे माझं काही नाही आहे, हे सगळं तिचं आहे. आरक्षणामध्ये त्या ह्या जगदंबेचा आहे, ह्या महात्रिपुर सुंदरीचा आहे, ह्या महिषासूर मर्दिनीचा आहे, ह्या गायत्रीचा आहे, ह्या अनसूयेचा आहे, ह्या श्रीविद्येचा आहे. हा सगळा कारभार तिचा आहे. ही सगळी लेखमाला जी आहे ती तुम्हाला कायम तुमच्या प्रत्येक जन्मासाठी, माझा प्रयास एकच चालू आहे बाळांनो, की लेखमालाच नाही, जे काही आपण करतो ते या भयातून, ह्या गंडातून तुमची मुक्तता व्हावी, तुम्ही स्वतंत्ररित्या जगावं. ओके, समजलं? तर त्यातली नावं मोठी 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 शारा सा साताडॉरियन वगैरे अशी नावं ऐकून आम्ही आणि झिओ नॉरस वगैरे ऐकून आम्हाला असं वाटतं की बापरे कुठली कथा चालू आहे, बरोबर? पण ती आपली कथा आहे. तुमचेच कोणी ते आजोबांचे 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 आजोबा त्या काळात सफर झालेले आहेत ह्या सगळ्या प्रकरणामध्ये, आणि तेच जीन आमच्यामध्ये आहे, आणि म्हणून आम्हाला भीती आहे.